पंढरपूर पासून अगदी जवळ, पंढरपूर ते जुना कासेगाव रस्त्यावर लोटस स्कूल नजीक सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत ओपन प्लॉटचा भव्य प्रकल्प शिवनगरी. शिवनगरी या ठिकाणी उपलब्ध आहेत अगदी एक गुंठ्यापासूनचे प्लॉट. यामध्ये अंतर्गत तीस फुटी रस्ते, रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडे, पुरेशा प्रकाश व्यवस्थेसाठी स्ट्रीट लाईटची सोय, स्वतंत्र पाण्याचे नळ कनेक्शन, संपूर्ण प्लॉटिंग क्षेत्राला compound, children park, open space, walking track, open gym, तसेच वृद्धांना बसण्यासाठी बाकडे. तर मग सर्व सोयींनी युक्त जुना कासेगाव रस्त्यावरील शिवनगरी येथे प्लॉट बुकिंगसाठी आजच संपर्क करा. साईटचा पत्ता लोटस स्कूल पाठीमागे, जुना कासेगाव रोड, पंढरपूर. मोबाईल नंबर बहात्तर अठरा चौऱ्याहत्तर एकतीस एकतीस, बहात्तर अठरा सतरा बारा एकवीस.
राज्याचे मंत्री आणि शिवसेना शिंदे गटाचे नेते भरत गोगावले यांचे पुत्र आणि शिवसेना शिंदे गटाचे युवा सेना कोअर कमिटी सदस्य विकास गोगावले यांच्या अडचणी वाढल्या आहेत. महाड नगरपालिका निवडणूक काळात मतदानाच्या दिवशी घडलेल्या मारहाणीच्या प्रकरणात विकास गोगावले यांचा अटकपूर्व जामीन अर्ज न्यायालयाने तब्बल तीन वेळा फेटाळला आहे. आता महाड पोलीस कोणती कारवाई करणार याकडे राजकीय वर्तुळाचे लक्ष लागले आहे. विकास गोगावले यांना अटक झा झाल्यास भरत गोगावलेंसाठी मोठा धक्का असणार असून नगर परिषद निवडणुकीच्या दरम्यान शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी अजित पवार गटात जोरदार आरोप प्रत्यारोप झाले होते. या आरोप प्रत्यारोपाच्या फेऱ्यांमुळे राजकारण चांगलंच तापलं होतं. महाड नगर परिषदेतील प्रभाग क्रमांक दोनमध्ये मतदानाच्या दिवशी झालेल्या राडा प्रकरणी माणगाव न्यायालयाने दोन वेळा तर उच्च मुंबई उच्च न्यायालयाने एक वेळा विकास गोगावले यांचा अटकपूर्व जामीन अर्ज नामंजूर केला आहे. त्यामुळे या प्रकरणात कायदेशीर अडचणी अधिकच वाढल्या आहेत. महाड नगरपालिका निवडणुकीच्या मतदानाच्या दिवशी शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांमध्ये जोरदार वाद होऊन मारहाण, वाहनांची तोडफोड आणि शस्त्र बाळगल्याचे प्रकार घडले होते. या प्रकरणी परस्पर विरोधी तक्रार दाखल करण्यात आले असून विकास गोगावले यांच्यासह शिवसेना शिंदे गट व राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांविरोधात महाड पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल करण्यात आले होते. यानंतर विकास गोगावले यांनी अटकपूर्व जामिनासाठी माणगाव न्यायालयात धाव घेतली होती. मात्र न्यायालयाने त्यांचा अर्ज फेटाळला. त्यानंतर त्यांनी मुंबई उच्च न्यायालयात अर्ज दाखल केला असता तरी तिथेही दिलासा मिळाला नाही, अशी माहिती सूत्रांकडून देण्यात आली आहे. दरम्यान या प्रकरणात राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांचेही अटकपूर्व जामीन जामीन अर्ज न्यायालयाने फेटाळले आहेत. यामध्ये काँग्रेसचे माजी आमदार माणिकराव जगताप यांचे बंधू हनुमंत जगताप आणि सुशांत जाबरे यांच्यासह अन्य कार्यकर्त्यांचा समावेश असल्याची माहिती आहे. या प्रकरणामुळे महाडमधील राजकीय वातावरण पुन्हा एकदा तापण्याची शक्यता व्यक्त केली जाते.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.